नमस्कार मंडळी, आम्ही निघालो आहोत पाटीदार भवन येथे. तर आजचं एक्झिबिशन आहे लायन्स क्लब तर्फे आणि लायन्स क्लबने पाटीदार भवन येथे हे एक्झिबिशन भरवलेलं आहे आणि तिथे असणार आहेत माझे रेडीमेड ब्लाउजेस आणि साड्यांचं कलेक्शन. प्युअर कॉटनच्या साड्या आहेत आणि सुंदर सुंदर असे मस्त रेडीमेड ब्लाउजेस आहेत आणि भरपूर तिथे स्टॉक अवेलेबल असणार आहे आणि साधारण 80 स्टॉल तिथे आहेत. तर प्रत्येक मैत्रिणींचे वेगळे वेगळे स्टॉल आहेत. पार सेफ्टी पिन पासून ते मस्त मस्त साड्या, ज्वेलरी, खाण्याचे पदार्थ असे भरपूर स्टॉल तिथे अवेलेबल असणार आहेत. हे स्टॉल्स दिवाळी निमित्त भरलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला तिथे आकाशकंदील, पाण्यावरचे दिवे या गोष्टी देखील मिळणार आहेत. तर प्राधिकरण, निगडी, यमुनानगर, आकुर्डी तसेच वाकड, बाणेर, हिंजवडी या मैत्रिणींनी तिथे एक्झिबिशनला यायला विसरू नका. तर हे एक्झिबिशन असणार आहे आज शनिवारी दुपारी 12 ते रात्री 9 वाजेपर्यंत आणि उद्या रात्री, सॉरी, उद्या सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर माझ्या स्टॉलला देखील अवश्य भेट द्या आणि मस्त मस्त शॉपिंग करा. चला मैत्रिणींनो, भेटूयात आज आणि उद्या पाटीदार भवन प्राधिकरण येथे. नमस्ते.